Hello everyone. All India Judges Association versus Union of India या केसमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास या पदासाठी 3 वर्षाची प्रॅक्टिस करणं बंधनकारक असेल असा निकाल दिला. आणि हे जी 3 वर्षाची प्रॅक्टिस आहे ती प्रोव्हिजनली जेव्हा तुम्ही इनरोल व्हाल तुमच्या बार काउन्सिलकडे, त्या तारखेपासून ही प्रॅक्टिस काउंट केली जाईल असं देखील ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने क्लिअर केलं. तसेच 10 वर्ष ज्यांच्या प्रॅक्टिसला झाले आहेत अशा ॲडव्होकेटकडून ते प्रमाणित करून घ्यायचं आहे की तुम्हाला 3 वर्षाचा प्रॅक्टिस एक्सपिरियन्स आहे म्हणून. आणि 3 वर्षाची जी प्रॅक्टिस आहे ती ज्या ऑनगोईंग रिक्रुटमेंट प्रोसेस आहेत त्यांना लागू होणार नाही आहे, परंतु फ्युचरमधल्या ज्या रिक्रुटमेंट प्रोसेस असतील सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास या पदासाठीच्या, त्यांना मात्र हा जो नियम आहे तो बंधनकारक आहे. आणि महाराष्ट्र ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्स जे आहेत किंवा अदर स्टेटचे जे ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्स आहेत त्यामध्ये अमेंडमेंट करण्याचे देखील directions Honourable Supreme Court of इंडियाने दिलेले आहेत. त्यानंतर ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने हे देखील त्यासोबतच क्लिअर केलेलं आहे की 3 वर्षाची जी प्रॅक्टिस आहे ती करणं बंधनकारक आहे, त्यानंतरच तुम्हाला CJJD आणि JMFC या पदासाठी अप्लाय करता येईल. Thank you so much.